पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी झालेले तीन महत्त्वाचे शासन निर्णय. स्टेट एम्प्लॉय न्यू थ्री शासन निर्णय चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आपण समोर शासन निर्णयसुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र शासनाने दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील विविध विभागाशी संबंधित तीन अत्यंत महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित केले आहेत. या निर्णयाचा थेट फायदा अनेक कर्मचाऱ्यांना, विशेष शिक्षकांना तसेच वेतन अनुदानावर काम करणाऱ्या संस्था शाळांना होणार आहे. खाली ह्या तिन्ही निर्णयाची सविस्तर माहिती दिली आहे. पहिला शासन निर्णय, शिपाई गट ड संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जित अन्न व नागरी पुरवठा विभाग. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाने क्षेत्रीय पुरवठा यंत्रणामधील पुरवठा कार्यालयाच्या स्थापनेवर आले असलेल्या शिपाई गट ड संवर्गातील काही पदाचे पुनर्जितीकरण अनुकंपा नियुक्तीसाठी मान्य केले आहे. ह्या निर्णयामुळे शासकीय सेवेत कार्यरत असताना निधन झालेल्या कर्मचाऱ्यांना कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्तीची संधी उपलब्ध होणार आहे. विभागातील रिक्त पदे योग्य पद्धतीने उपलब्ध करून देण्याचा हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. विशेष शिक्षकांचे थकीत वेतन अदा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. अपंग विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी राबविण्यात येणाऱ्या अपंग समावित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत नियुक्त करण्यात आलेल्या विशेष शिक्षकांचे थकीत वेतन अदा करण्यास शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने मंजुरी दिली आहे. या शिक्षकांचे काही महिन्याचे वेतन थकीत असल्याने त्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत होते. शासनाच्या या निर्णयामुळे विशेष शिक्षकांना दिलासा मिळणार असून शिक्षण व्यवस्थेत स्थिरता आणि प्रोत्साहन मिळण्यास मदत होणार आहे. तिसरी महत्त्वाची अपडेट आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वेतनाकरिता अनुदान निधी वितरित शालेय शिक्षण विभाग. शालेय शिक्षण विभागाने माहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमधील वेतन देयकासाठी आवश्यक अनुदान निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे अनुदानित शाळांना देण्यात येणारा निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यात येणार असून संबंधित संस्थांना वेळेत वेतन देण्यासाठी या निधीचे वितरण केले जाणार आहे. त्यामुळे शिक्षक आणि कर्मचाऱ्याचे वेतन विलंब न होता त्यांच्या खात्यात जमा होण्यास मदत होणार आहे. अजूनही आपण नवीन व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शासन निर्णय पाहूया.
अनुकंपा तत्वावर नियुक्तीबाबत वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शासन निर्णय आपण थोडक्यात माहिती बघितलेली आहे. विशेष शिक्षकाच्या थकीत वेतनाबाबत वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पाहिलेला आहे. वेतन वेळेवर होण्यासाठी निधी वितरणाबाबत शासन निर्णय. हे तिन्ही शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता.